महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अ, आज इथे पत्रकार परिषद घेऊन आम्ही अ, आवाहन केलेलं आहे शिक्षण विभागाला की गेल्या अनेक वर्षापासून chandrapur जिल्ह्यामध्ये ज्या अनधिकृतपणे कॉन्व्हेंट सुरू आहे, इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू आहे, त्या पूर्णपणे बंद करण्यात यावा. त्या शाळा चालवणाऱ्या शिक्षण संचालकावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशा प्रकारची मागणी आम्ही गेल्या एक वर्षापासून करत आहोत. परंतु शिक्षण प्र विभागाने केवळ त्या शाळेंची फक्त लिस्ट प्रसारमाध्यमाकडे देऊन कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. आज परिस्थिती आलेली आहे आंदोलन करण्याची, कारण शैक्षणिक सत्र आता सुरू होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही आक्रमक भूमिका घेऊन समजा जर शिक्षण विभागाने मंगळवारपर्यंत त्या संबंधित अनधिकृत शाळेवर समजा कारवाई केली नाही, त्या शिक्षण अ, संस्थेच्या संचालकावर जर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला नाही, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अ, जिल्हा परिषद कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन देऊ आणि निदर्शने आंदोलन करू, अशा प्रकारचा इशारा आम्ही आजच अ, निवेदनाच्या माध्यमातून शिक्षण अधिकारी यांना दिलेला आहे.